लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सर्वसामान्यांना दिलासा मिळालाय, कारण आजपासून petrol डिझेल दोन रुपयांनी स्वस्त होत आहे. मुंबई, पुणे, नागपूरमध्ये petrol एकशे चार रुपये एकवीस पैसे प्रति लिटर या दरानं विकलं जाईल, तर दिल्लीमध्ये petrol चौऱ्याण्णव रुपये प्रति लिटर दरानं विकलं जात आहे. गोव्यामध्ये पंच्याण्णव रुपये बावन्न पैसे असा प्रति लिटर petrol चा दर असेल.
केंद्र सरकारकडून petrol आणि डिझेलचे प्रत्येकी दोन रुपये आहेत ते कमी करण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारने हा निर्णय घेतलेला असून आज सकाळी सहा वाजल्यापासून हे दर आहेत ते कमी करण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतो petrol पंपावरती आज सकाळपासूनच या दरामध्ये बदल देखील करण्यात आलेले आहे. काल हे संपूर्णपणे rate आहे तो या ठिकाणी petrol चा एकशे सहा रुपये एवढा होता, तर आज एकशे चार रुपये या दराने petrol आहे ते विकलं जात आहे. तर डिझेलची देखील तीच कम किंमत आहे ती कमी करण्यात आलेली आहे. काल डिझेल चौऱ्याण्णव रुपये पॉईंट सव्वीस पैसे होतं, तर आज डिझेल आहे ते ब्याण्णव रुपये पॉईंट चौदा पैसे इतकं आलेलं आहे. नक्कीच निवडणुकीच्या पूर्वी हा जो निर्णय आहे तो केंद्र सरकारकडून घेतलेला असताना काही प्रमाणात जो दिलासा आहे तो नागरिकांना या यामध्ये मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. काही दिवसापूर्वीच सि-, सिलेंडरचे गॅस गॅसचे दर देखील कमी करण्यात आलेले होते, तेव्हा देखील नागरिकांना दिलासा हा देण्यात आलेला होता. अनेक वेळा मागणी होत होती petrol चे दर हे कमी करण्यात यावे, डिझेलचे दर कमी करण्यात यावे, परंतु केंद्र सरकारने निवडणुकीच्या आधी का होईना परंतु हा निर्णय घेतलेला असताना या ठिकाणी काही प्रमाणात नागरिकांना दिलासा मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि याचमुळे आता petrol आणि डिझेलच्या दरामध्ये प्रत्येकी दोन रुपये आपल्याला कमी आहेत ते मोजावे लागणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण चव्हाणसह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.